रियाज vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आहे ना आमच्या इथे जवळच एक आठवडी बुधवारचा एक आठवडी बाजार भरतो, तो आपण आज explor करणार आहोत. तर तुम्हाला मी तिकडे जाऊन दाखवते भाज्यांचे रेट्स कसे आहेत, काय आहे, तो मार्केट आमच्या इथे कसा भरतो, किती मोठा असतो, किती पब्लिक त्या मार्केटमध्ये असतं.
आणि तिकडे माझं स्कूल पण आहे.
आणि तिकडे मिथिलाच्या स्कूलच्या बाहेरच लागतं ते मार्केट. चला तर मग आपण बघूया. बुधवार मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर बघू शकताय मंडळी, इथे सारे कपडे, वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे, लेडीज छान छान ड्रेस, टॉप. इथे पूर्ण असं लेडीजचे सगळे ज्वेलरी आहेत. छान छान असं इथे बॅगा आहेत मस्त मस्त. आता बघा, आपल्याकडे गणपती पण जवळ येत आहेत. गणपतीसाठी आपल्याला डेकोरेशनसाठी जे हार वगैरे लागतात ते सुद्धा इथे आहेत. कैसा है भैया, कैसा है?
250 रुपये जोड़ी है.
250 रुपये जोडी. मस्त आहे एकदम डिझाईन.
250 रुपये जोड़ी है, वॉशेबल है, 1 साल की गारंटी है.
हे बघा, रक्षाबंधनसाठी राख्या पण आलेल्या आहेत. कशा आहेत दादा राख्या?
30 वाले आहेत, 20 वाले आहेत आणि या दोन लाईन 10 वाले आहेत.
या 30 वाल्या आहेत. या किती वाल्या आहेत?
20.
20 वाल्या.
आणि या दोन लाईन 10 वाले.
10 वाल्या. या 10 वाल्या आहेत. हो, खूप छान डिझाईन आहे, डायमंडचं काम केलेलं आहे. वाव, साड्या बघा किती सुंदर आहेत मंडळी.
कम करके दे, उसमें छह कलर आएगा. वो 950 वाला पैठणी.
कैसा है ये साड़ी?
वो 1200 वाला है. साड़ी पूरा हेवी वर्क रहेगा, डायमंड का.
मस्त साड़ी है.
खोल के दिखाएगी.
और ये सिंपल वाला?
इसका 850.
850.
कम करके दे भैया, जो लेना नेट का.
इकडे बघू शकता मंडळी, आपल्याला ज्या घरी लहान मोठ्या अशा लहान लहान वस्तू लागतात ना, त्या सगळ्या इथे आहेत. हा, टूथपिक ते पण घ्यायचं होतं ना आपल्याला, गाळणी. भैया, ये कैसा है गाळणी? दे दो. गाळणी आहे आमच्या घरी, तशा दोन आहेत, पण तरीही लागतात एक्स्ट्रा. रीड कशाला घेताय? हाय ना. आता रक्षाबंधन पण जवळ आलेलं आहे आणि आपले गणपती सुद्धा जवळ आलेले आहेत. तर बघा, आतापासूनच मार्केट फुललेलं आहे. इथे छान मसाले वगैरे सगळे आहेत, मसाल्यांचे छोटे छोटे पॅकेट. दादा, कसे आहेत पॅकेट? 10-10 रुपयामध्ये सगळे पॅकेट्स आहेत. कोणतंही घ्या, 10 घ्या, 10 रुपये.
इथे बघू शकताय पायपुसणी वगैरे, चटया वगैरे सगळं काय आहे. हे बघा किती छान आहे, लहान मुलांच्या आवडीचं,
हो जाएगा, मैं बोला ना हो जाएगा.
लेडीजच्या मेन आवडीचा विषय.
किती बघत बसतो आता त्याला.
दुकानं सुद्धा लागलेली आहेत मंडळी. काय आपल्याला पाहिजे तर आपण खाऊ शकता, मध्येच भूक लागली तर. भाजी मार्केट चालू होतोय. गवार कशी आहे? गवार कशी आहे?
30 का पाव.
30 रुपये पाव. शिमला
करेला 20 रुपया, 30 रुपया.
बैंगन कैसा है?
बैगन 20 पाव.
बैंगन 20 पाव. बैंगन दो पाव किलो.
ये आप उधर से डालो.
कारले कसे आहेत?
पाव दूध.
शिमला कशी आहे?
मस्त छान वांगी आहेत, किडलेली वगैरे नाही आहेत.
शिमला 20 पाव, शिमला.
कारळी पण मस्त आहे, छोटी छोटी हिरवी हिरवी.
कशी आहे वांगी?
धार पर छोटा का धार.
करेला कैसा आहे?
20 का पाव, 20 का पाव, 20 का पाव. करेला वांगे 20 का पाव है.
सगळं 20 रुपये पाव आहेत.
20 पाव.
गवार पण 20 रुपये ना? गवार भी 20 रुपया पाव.
30 रुपया.
30 रुपया. कोथिंबीर कशी आहे?
हा हा, पैसे नाहीत ना सुट्टे. गवारी कशी दिली?
30 का पाव, 30 का पाव. बाजू वाले भाभी से पूछे तो भी
ही जुडी कशी आहे? 30 रुपये.
30 का पौवा है.
कोथिंबीर वडी करायला होईल ना?
बाद में आएगा. पाव किलो बीस मिर्ची, पाव किलो बीस धनिया.
ये लो.
10 दो, 10 10.
ये भी लिया है ना?
पाव नहीं, 30 का पाव. वड़ा पाव नहीं, पत्ती 10 और 10 और धनिया 10 का चाय पत्ती.
ये चाय. हाँ.
ही मिरची कशी आहे? मिरची कशी आहे?
मिर्ची 20 का पाव.
ही 10ची मिरची दे मला.
हा, करेला नको. इकडे बघा मंडळी, सगळे आता 15 ऑगस्ट आलंय ना, तर 15 ऑगस्टच्या लहान मुलांसाठी ज्या टी शर्ट व्हाईट कलरच्या लागतात. फ्लावर कैसा है?
आगे वाला 20 रुपये, ये 30 रुपये.
ये 20 रुपये, ये 30 रुपये. ये 30 वाला है मेरे हाथ में. फ्लावर 30 रुपये.
हे दे मला फ्लावर आणि
फ्लावर दिलं ना माझ्याकडे.
दिला.
हां.
ये लो.
काय चिल्लर दिला त्याने?
त्याच्याकडे नोट नाहीये बरोबर. सगळे 50 आहेत. छान आहेत ना छोटे छोटे, पण ओरिजिनल दिसणार असं काहीतरी पाहिजे.
मंदिराला होईल ना इकडे.
हा सुंदर आहे बघा. ये वाला दोन एक. किती छान आहे कलर. हे मोठे कसे आहेत? 120 रुपये. हे तर ओरिजिनलच वाटतोय हा हारा बघा.
पिशवीचं खराब होतो वाटतं. गाडी बढ़ा के ना वाडी मागे.
ते छान आहेत. आणि हे कसे आहेत दुसरे? 120 रुपये.
रुपया, 10 रुपया.
हे उपरवाला?
20 रुपया ये भी है, 20 रुपये ये भी है, 10 रुपये है.
ही राखी घे ना.
छान आहेत. स्कूलमध्ये पण लागणार आहेत ना तुला. हे बघ, या वरच्या सगळ्या 20 रुपये आहेत. या पण 20 रुपये आहेत. किती छान छान डिझाईन आहेत.
मम्मा, हे राखी घे ना.
मस्त डिझाईन आहेत.
हे हात लावून धाव.
थांब घेऊया. स्कूलमध्ये आता सेलिब्रेशन आहे तर लागणार आहे ना तुला. कसे आहेत डबे?
20 रुपये.
20-20 रुपयाला बघा किती छान छान डबे आहेत. मसाला वगैरे सगळं काय आपल्याला ठेवण्यासाठी. इकडे केळी आहेत. कशी आहेत भैया केळी?
पहले 40 रुपये, 50.
ये 40 वाला, ये 50 वाला, ये 50 वाला दो एक डजन. अच्छा वाला देना.
काय?
काय लॉलीपॉप? लॉलीपॉप खातेस काय?
किती देऊ?
कसं आहे ते?
5 रुपयाला एक.
दोन द्या.
पिशवी द्या एक अर्धा.
छान आहे ना बाबू, हे काहीतरी नवीन आहे.
मागणार होते पण मला.
गाडी. तर मंडळी आता आम्ही मार्केटमधून आलेलो आहोत जाऊन. तर मी तुम्हाला दाखवते. तरी मार्केटमध्ये ना पूर्ण मार्केट तुम्हाला explor करायला नाही मिळाला, कारण खूप सारी गर्दी होती तिकडे. तर जेवढं दाखवता आलं तेवढं मी दाखवलंय. तर तुम्हाला आता मी दाखवते आम्ही मार्केटमधून काय काय आणलं. तरी मके आणलेत.
मके.
मके आपल्याला कसे मिळाले?
हा, 50 रुपये.
50चे 4 मके मिळाले. मके आणलेत, केळी आणलेत.
मग पेर आणले.
ते
पेर नाही ते पेरू आहेत बाबा, पेरू आणले.
पेरू. ना ना ना.
पेरू आणलेत नंतर.
आणि हे घेतलंय आपल्याला हे करायला मिळतं, काय आपल्याला जर काय ते तंदूर वगैरे काय करायचं असेल, कांदा भाजू शकतो आपण असा गॅसवर ठेवून.
कांदा बिंदा भाजत, कांदा भाजत अक्का.
खोबऱ्याची वाटी जर भाजायची असेल ती भाजू शकतो मसाल्यासाठी, किंवा आणखीन काय आपल्याला जर भाजून खायचं असेल त्याच्यावर गॅसवर, तर हे मस्त आहे, बेस्ट आहे. तर ते आणलंय. आणि ही आपली जी फ्राय करायची मिरची असते ती आणली आहे, फ्रायची मिरची.
हां.
आता श्रावण चालू आहे तर ते छान लागते भाजून. आणि ही गवार आणली आहे, गवारची भाजी. बनाना पाहिजे, खाणार आहे.
खातो ना, खातो का? आजारी आहे.
धुवून दे त्याला नाहीतर.
बनाना पाहिजे आता. हे घे. खा. बसून खा, तिकडे बस, तिथे बस. फ्लावर आणलाय,
हां, कॉलीफ्लावर.
कॉलीफ्लॉवर.
ते आम्हाला
आणि हे आपली गवती चहा मस्त लागते चहामध्ये टाकून, छान वास येतो.
पोपट.
ते कॉलीफ्लावर आम्हाला ते VS मध्ये आहे.
आणि हे आणली आपली कोथिंबीर,
कोथिंबीर,
काय ब्रिंजल, वांगी आणले मिथिलाची फेवरेट.
ब्रिंजल, वांगे.
नको का? आणि इकडे वांगी आणले.
हां,
आणि हे काय घेतलंय?
ते कानात, हां, इयरबड्स.
इयरबड्स, इयरबड्स. ही चहाची गाळणी होती तरी पण एक्स्ट्रा लागते म्हणून आणून ठेवली आहे.
हां,
टूथपिक. आणि हे बघा छान असं मस्त आमच्या देवाऱ्यामध्ये आहे देवासाठी, पण हा मला खूप आवडला हार,
राखी पण घेतलेलं मम्मी.
ओरिजिनल वाटतो एकदम छान बाप्पासारखा.
आणि मम्मी राखी पण घेतलेत ना.
किती सुंदर आहे ना.
हां,
आणि ओनली 50 रुपीज मध्ये मिळालाय.
आणि मम्मी राखी पण आहेत ना.
आणि काय झालं का? हा, या राख्या घेतल्या.
हे बघा.
मार्केटमध्ये स्वस्त मिळाल्या, बाजारामध्ये स्वस्त मिळाल्या. यात जर दुकानामध्ये घ्यायला गेला ना तर ही आम्हाला 20 रुपीजला पडली आहे. ही 30-40 रुपयाला मिळेल दुकानमध्ये, आणि ह्या 10-10 रुपयाला तिच्या स्कूलमध्ये न्यायला पाहिजेत म्हणून. आणि काय घेतलंय? ही रीळ घेतली छोटीशी. आणि इथं खाण्याचं खाऊ.
चल.
तर असा होता मंडळी ऑल ओव्हर आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा. आणि आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा bye Bye.
Bye bye.